हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आज या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय अगदी लहानांपासून मोठ्यांच्यापर्यंत सगळ्यांना आवडतील असे इडली केक. खूप हलके, जाळीदार आणि एकदम स्पॉन्जी असे तयार होतात. खूप सोपे आहेत बनवायला. तर चला बघूया कसे बनवायचे ते. आजची ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारा बेल आयकॉन प्रेस करा, कमेंट करा आणि मला नक्की सांगा कसे तयार झाले आहेत ते. तर चला बघूया कसे बनवायचे हे जाळीदार इडली केक. तर इथं हा केक बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी रवा घेते. इथं मी बारीक रवा घेतलेला आहे, नॉर्मल रवा असेल तरीही चालेल. तर हा एक वाटी रवा घेतला, यामध्ये आता आपल्याला अर्धा वाटी दही घालायचे. तर दही हे ताजं असावं, जास्त आंबट नसावं आणि थोडंसं घट्ट असावं. आणि जर आंबट असेल तर एखाद्या गाळणीवरती ते थोडा वेळ ठेवून द्या, म्हणजे त्यामधलं आंबट पाणी निघून जाईल आणि दह्याचा आंबटपणा कमी होईल. आता हे दही या रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी एक वाटी दूध घेतलेलं आहे, नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध आहे, गरम करून थंड केलेलं. तर यामधलं जितकं गरज लागेल तितकं दूध या रव्यामध्ये घालते आणि हा रवा व्यवस्थित असा मिक्स करून घेते, भिजवून घेते. हा रवा भिजवून घेतल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनिटं बाजूला असाच ठेवून द्यायचा आहे. तर आता याच्यावरती एक प्लेट झाकून ठेवते आणि 10 ते 15 मिनिटांनंतर आपण हा रवा बघूया. आता 15 मिनिटांनंतर बघा रवा छान असा फुललेला आहे, छान भिजला आहे रवा. आता हा रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला केकसाठी बॅटर तयार करायचं आहे. तर मिक्सरच्या या मोठ्या भांड्यामध्ये आपण हा भिजवून घेतलेला रवा घेतला. यामध्ये आपण वाटीभर दूध घेतलं होतं, त्यापैकी थोडंसं दूध घालते फक्त वाटण्यापुरतं. तर थोडंसं दूध मी शिल्लक ठेवलेलं आहे, दुधाचं प्रमाण जास्त व्हायला नको, गरज लागली तर आपण नंतर ते घालू शकतो. आता यामध्येच मी पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी तेल घेतलेलं आहे, नॉर्मल आपलं रोजच्या वापरातलं तेल. त्याबरोबर अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. जर गोडाचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर साखर थोडीशी वाढवून घेऊ शकता. आता हे एक वेळ थोडंसं फिरवून घेतलं, बघू शकता छान असं हे फिरलेलं आहे. आणि आता यामध्ये मी 4 ते 5 चमचे गव्हाचं पीठ घालते किंवा मैदा वापरला तरीही चालेल. आता हे आणखी एकदा मिक्सरला थोडंसं फिरवून घेते. यामध्ये जर पुन्हा दुधाची गरज लागली तर दूध तुम्ही घालून घेऊ शकता. आणि इथं बघू शकता मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर किती छान असं याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्स घातला. ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. त्यानंतर थोडेसे टुटी फ्रुटी घालून घेतले.
ज्या रंगाचे असतील त्या रंगाचे घालू शकता. आता हे बॅटर पुन्हा एकदा एक मिनिटभरासाठी एकाच दिशेनं फेटून घेऊया. म्हणजे काय होईल, यामध्ये जर काही साखरेचे कण असतील तर ते देखील विरघळतील. आता बघू शकता हे बॅटर आपलं तयार आहे. एक वाटी रव्यासाठी साधारण पाऊण वाटी दूध पुरेसं होतं, पण जर रवा जाडसर असेल तर दूध जास्त लागू शकतं. तर जितकं लागेल तितकं दूध इथं वापरायचं आहे किंवा पाणी वापरलं तरीही चालेल. आता मी इथं इडली पात्राच्या प्लेटना तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आपलं बॅटर देखील तयार आहे. आता या तयार बॅटरमध्ये एक लहान चमचा बेकिंग पावडर घातली आणि अर्धा चमचापेक्षाही कमी खायचा सोडा घालायचा आहे आणि हे दोन्ही आता व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. एकाच दिशेनं फेटायचं आहे. जर बेकिंग पावडर आणि सोडा व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स नाही झाले तरीही आपला केक व्यवस्थित फुलणार नाही. तर इथं बघू शकता एकाच दिशेनं हे फेटून घेतलं. हे बॅटर आता तयार आहे. आपण या प्लेटमध्ये हे बॅटर घालून घेऊया. या केकमध्ये किंवा या बॅटरमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर घालू शकता. मी इथं फक्त टुटी फ्रुटी वापरलेलं आहे आणि आता या प्लेटच्या वरती देखील थोडंसं टुटी फ्रुटी घालून घेते. दिसायला छान दिसतं आणि मुलं अगदी आवडीनं खातात. आता मी गॅसवरती इडली पात्र प्रीहीट करायला ठेवलेलं होतं. तळाशी थोडं मीठ घातलं आणि प्रीहीट करून घेतलेलं आहे. आता या इडलीच्या प्लेट आपण यामध्ये ठेवल्या आणि आता 12 ते 13 मिनिटासाठी म्हणजेच एक 15 मिनिटापर्यंत हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. तर आता 15 मिनिटांनी आपला केक चेक करूया. छान वरती आलेला आहे, छान फुललेला आहे केक. आता एखाद्या टूथपिकनी या प्रकारे चेक करूया. टूथपिक आपली क्लीन निघते, याचा अर्थ आपला केक तयार झालेला आहे. आता मी याच्या प्लेट्स खाली उतरवून घेते आणि थोड्याशा थंड करून घेते आणि त्यानंतर आता आपण हे केक बाजूला करून घेऊया. पूर्ण थंड झाल्याशिवाय केक काढायला जाऊ नका, नाहीतर तो तुटेल, व्यवस्थित निघणार नाही. आता एखाद्या चमच्याने किंवा चाकूच्या मदतीनं या प्रकारे हे केक मोकळे करून घ्यायचे. मी बघू शकता प्रत्येक इडली, प्रत्येक केक आपला जाळीदार तयार झालेला आहे, एकदम स्पॉन्जी हलका फुलका तयार होतो. असे हे छोटे छोटे आणि क्यूट दिसणारे केक मुलांना खूप आवडतात. त्यांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा द्यायला आपल्याला सोपं पडतं आणि मुलं देखील तितकंच आवडीनं खातात. तर प्रत्येक इडली आपली बघू शकता एकदम स्पॉन्जी जाळीदार तयार झालेली आहे. कितीही प्रेस केलं तरी पुन्हा ते आहे त्या आकारामध्ये येतात, अगदी छान जाळीदार तयार होतात. यापैकी जे बॅटर शिल्लक राहिलेलं होतं ते बॅटर मी एका वाटीमध्ये घालून ठेवलेलं होतं. तर मी इथं 2 वाटीमध्ये हे वाटी केक देखील तयार केलेले आहेत. बॅटर तेच होतं, फक्त मी ते वाटीमध्ये घातलं आणि हे देखील बघू शकता एकदम छान स्पॉन्जी जाळीदार तयार झालेले आहेत.
आता कट करून दाखवते आतमध्ये किती मस्त तयार झालेत ते. प्रत्येक केकच्या पिसाची तुम्ही जाळी बघू शकता. प्रत्येक पीस अगदी जाळीदार, छान, एकदम सॉफ्ट तयार झाला आहे. इथं बघू शकता कितीही प्रेस केलं तरीही आपला केक आहे त्या आकारामध्ये येतो. याचाच अर्थ एकदम स्पॉन्जी मस्त केक आपला परफेक्ट तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. आजची ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा की हा रवा केक, हा इडली केक तुम्हाला कसा वाटला तो. Thank you.